जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आता सर्वांचे अर्ज ॲप्रुव्हल होत आहेत. तर त्या संदर्भात आपले सर्वांचे प्रश्न काही मी काढून घेतलेले आहेत. तर त्या प्रश्नाची एका एका प्रश्नाची मी सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ते प्रश्न मी सांगतो. अजून फॉर्म अजून पेंडिंग दाखवत आहे, फॉर्म रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे, फॉर्म रिजेक्ट झाला आहे, फॉर्म डिसॲप्रूव्हल झाला आहे, तर काही फॉर्म ॲप्रुव्हल झालेले आहे. तर ॲप्रुव्हल झाल्याच्या नंतर आपल्याला एक स्टेप करायची, ती कोणती काय सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अजून एक प्रश्न की बा आपला फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे ऑफलाईन द्यायचा का नाही. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आपल्याला कधी मिळणार. तर या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, फॉर्म अजून पेंडिंग दाखवत आहे. तर मित्रांनो, सर्वांचे अगोदर फॉर्म पेंडिंग दाखवते, नंतर फॉर्म आपला रिव्ह्यूमध्ये जात असतो. रिव्ह्यूमध्ये गेल्याच्या नंतर आपला फॉर्म ॲप्रुव्हल किंवा रिजेक्ट होतो. तर सर्वांचे फॉर्म अगोदर पेंडिंग दाखवत असते, काही कालावधीनंतर तो फॉर्म रिव्ह्यूमध्ये जात असतो. तर दुसरा प्रश्न की बा आमचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये खूप दिवसापासून दाखवत आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका, सर्वांचे फॉर्म रिव्ह्यूमध्ये दाखवतात. जर आपला फॉर्म रिव्ह्यूमध्ये असेल तर काळजी करण्याची काही गरज नाही. आपला फॉर्म रिव्ह्यूमध्ये म्हणजेच आपले वरिष्ठ अधिकारी आपला फॉर्म चेक करत आहेत असे त्याचा अर्थ होतो. तर रिव्ह्यूच्या नंतर आपले काही मित्रांचे फॉर्म रिजेक्ट झालेले, रिजेक्ट झाल्याच्या नंतर आपल्याला फॉर्म नवीन भरता येत आहे मित्रांनो. तर सर्वांनी लवकर भरून घ्या. कशामुळे फॉर्म आपला रिजेक्ट झाला त्या चुकीची चूक पुन्हा होऊ देऊ नका आणि आपला फॉर्म लवकरच नवीन भरून घ्या. आपला फॉर्म डिसॲप्रूव्हल झाला तर काय करावे? जर आपला फॉर्म डिसॲप्रूव्हल झाला तर मित्रांनो, आपला फॉर्म डिसॲप्रूव्हल होण्याची कारणे दिलेली आहे. त्या कारणानुसार आपण ती कागदपत्रे अपलोड करा. जर आपले कागदपत्रे आंधळ एक साईट, आपले पासबुक जॉईंट असेल तर सिंगल पासबुक जोडा. जर आपला फॉर्म ॲप्रुव्हल झाला तर आपल्याला काय करायची समोरची गोष्ट. जर आपला फॉर्म ॲप्रुव्हल झाला तर प्रत्येक महिलेच्या खात्याला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे लवकर चेक करा. आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे हे DBT मार्फत आपल्या खात्यात वितरित करण्यात येणार आहेत.
तर आपण आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे हे पाहण्यासाठी बाजूला व्हिडिओ दिलेला आहे, तो नक्की पहा. याची लिंक मी कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, सहावा प्रश्न असा की अंगणवाडी सेविकेकडे आपला ऑफलाईन फॉर्म द्यायचा किंवा नाही. तर मित्रांनो, देणे बंधनकारक नाही हा फॉर्म. अंगणवाडी सेविकेकडे हा फॉर्म दिला या न दिला तरीही देखील आपले ऑनलाईनचे फॉर्म अप्रूव्हल होत आहेत. जर आपला फॉर्म अप्रूव्हल झाला असल्याने अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म देणे हे आवश्यक नाही. तर लास्टचा शेवटचा महत्त्वाचा प्रश्न की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे कधी येणार? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका भाषणामध्ये असा उल्लेख केला आहे की रक्षाबंधनच्या दिवशी जुलै व ऑगस्ट या महिन्याचे 1,500-1,500 रुपये याप्रमाणे आपल्या खात्यात 3,000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपले अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याही प्रश्नाचे आम्ही उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, आपल्या नातेवाईक मित्रपरिवारांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.